श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. सेवेकरांनो, वास्तुशास्त्र हा आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आपली वास्तू कशी असावी, वास्तूत काय असावं, काय नसावं याबद्दल नेहमी आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये माहिती येत असते. जर घरात काही चुकीचं असेल, काही वास्तुदोष असेल तर तो कसा दूर करावा याबद्दल देखील आपल्या केंद्रात सांगितलं जातं. आज केंद्रातल्या ग्रुपला स्वयंपाकघर कसं असावं याबद्दल माहिती आली, जी मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. त्यात असं सांगितलं आहे, स्वयंपाकघर आग्नेय दिशेस असावे. स्वयंपाकघरातील ओटा आग्नेय कोपऱ्याकडे व स्वयंपाक करताना तोंड पूर्वेकडे व्हावे. गॅस सिलेंडर, शेगडी वगैरे आग्नेय कोपऱ्यात असावे. हात धुण्यास बेसिन ईशान्य कोपऱ्यात असावे. पिण्याचे पाणी उत्तर दिशेच्या भिंतीकडे असावे. मसाला पदार्थ, काच सामान, डबे दक्षिण पश्चिम भिंतीकडे असावे. स्वयंपाकघराचा दरवाजा ओट्याचे अगदी समोर नसावा. जेवण टेबल वायव्य दिशेत असावे. तर सेवेकरांनो, या रचनेप्रमाणे तुमचं स्वयंपाकघर ठेवा. सेवेकरांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.